नमस्कार, Mummy's Recipesमध्ये आपले स्वागत आहे. आता तुम्ही हे बघू शकता, हे घरचे आपल्या फार्म हाऊसचे आंबे आहेत, माझ्या माहेरचे, आणि अतिशय गोड असा हा आंबा आहे आणि त्याच्यामुळे आम्ही रोज त्याचा आस्वाद घेत आहोत. आणि आता वाटलं की एखादी त्याची रेसिपी करून ठेवावी की जेणेकरून आपल्याला सीझन संपल्यानंतर सुद्धा ते खाता येईल. तर असा हे आपला फळांचा राजा आंबा, आणि तो 12ही महिने आपल्याला खावासा वाटतो पण मिळत नाही मार्केटमध्ये. तर आपण त्याची छानशी एक रेसिपी करूया आणि अगदी साधी सोपी अशी ही रेसिपी आहे, लहान मुलांनाही करता येईल अशी ही रेसिपी म्हणजे आंबा रोल. आणि अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी माझी आजी करत होती. तर ही पारंपरिक अशी रेसिपी आहे. तर आंबा रोल करण्यासाठी मी इथे थोडे कच्चेसे असे आंबे घेतले 2, आणि त्याची सालं काढून घेतली. आता ती धुवून घ्यायचं व्यवस्थित, धुवून त्याची सालं काढलेली आहे आणि नंतर त्याचे याप्रमाणे काप करून घेतलेले आहे. आणि आता आंबा गोड होता त्याच्यामुळे अगदी थोडा चवीपुरता मी मीठ आपलं गूळ टाकलेला आहे, जास्त गूळ टाकलेला नाही. आणि 1 टेबलस्पून यात मिर्च पावडर टाकलेला आहे, 1 टेबलस्पून जिरं टाकलेलं आहे आणि साधारण 1 टेबलस्पून आपल्याला यात काळं मीठ टाकायचं आहे आणि 1 टेबलस्पून चाट मसाला टाकायचा आहे. आता काळं मीठ टाकल्यानंतर मी साधं मीठ टाकलेलं नाहीये. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे याप्रमाणे आणि कुकरमध्ये पाणी न टाकता आपल्याला ते वाफवून घ्यायचं आहे. एक सिट्टीच आपण काढून घेऊ शकतो, अगदी मंद आचेवर पाणी न टाकता आपण ते वाफवून घेतलेलं आहे. आणि आता हे मिश्रण गार झाले तर ते आता आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि स्मॅशरच्या सहाय्याने आपल्याला ते आता स्मॅश करून घ्यायचं आहे. तर आंबा शिजला असल्यामुळे आपल्याला फार काही याला वेळ लागत नाही, ते लगेच स्मॅश होतं. तर याप्रमाणे आपण त्याचा पल्प काढून घेतलेला आहे.
असा घट्टसर आपला हा पल्प झालेला आहे, कारण आपण यात पाणी जराही टाकलेलं नाही. आणि आता या मिश्रणाला आपण गरम करून घ्यायचं आहे एका कढईमध्ये. जर आपल्याला जास्त आंबारोल नको म्हणजे आंबट नको असेल तर आपण आणखी त्यात गूळ टाकू शकतो. तर कढईमध्ये मी याप्रमाणे ते थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. साधारण 2 मिनिट मी ते आणखी परतवून घेतलेलं आहे. म्हणजे आपलं हे मिश्रण शिजलेलंच आहे, नाही परतलं तरी चालतं, पण आणखी थोडंसं परतून घेतलं म्हणजे काय होतं की याला कलरसुद्धा छान येतो. आणि आता ते गरम गरम मिश्रण आपल्याला ताटावर काढून घ्यायचे आहे. तर याप्रमाणे थोडी मोठं ताट घ्यायचं आहे आपल्याला आणि अर्ध मिश्रण एका ताटामध्ये मी काढून घेतलं आणि आणखी अर्ध मिश्रण दुसऱ्या एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता प्लेन असं आपल्याला ताटावरच याचा पापड करून घ्यायचा आहे. तर याप्रमाणे असा सगळीकडे प्लेन असा मिश्रण मी पसरवून घेतलं ताटात. आणि आता आपल्याला याला 5 ते 6 दिवस ऊन द्यायचं आहे, चांगलं कडक ऊन द्यायचं आहे. आणि 5 ते 6 दिवस ऊन दिल्यानंतर हाताला चिटकते का बघायचं आणि हाताला चिटकलं नाही तर याचा अर्थ आपला हा पापड आता चांगला वाळलेला आहे. आता याचे आपल्याला याप्रमाणे काप करून घ्यायचे आहे. 5 ते 6 दिवस आपल्याला मात्र वाळवून घ्यायचे आहे, कारण की त्यात मॉइश्चर राहता कामा नये. आणि 5 ते 6 दिवसानंतर मी आता याचे रोल करून घेणार आहे. तर आपल्या आवडीनुसार आपण छोटे मोठे रोल आपण करू शकतो किंवा आपल्या आवडीनुसार त्याला आपण आकार देऊ शकतो. जसं की आपण काय म्हणतात मँगो ट्रॉफीसारखं नाही का, किंवा याप्रमाणे आपण रोल करू शकतो, बाईटप्रमाणे आपण करू शकतो, गोल कसंही आपण आकार देऊ शकतो त्याला.
छोटा मोठा आकार आपण देऊ शकतो. तर मी याप्रमाणे रोल करून घेतलेले आहे. जर आपल्याला असा मोठा वाटत असेल रोल तर आपण आपल्या आवडीनुसार छोटे मोठे रोल करू शकतो. तर बघा, आपण यात कुठलाही फूड कलर टाकलेला नाही किंवा प्रिझर्वेटिव्ह या मिश्रणाला केलेलं नाही, तरीसुद्धा नॅचरल असा कलर आलेला आहे. आता काही काही मी रोल बघितले तर त्यात ग्रीन कलर किंवा ऑरेंज कलर टाकून करतात. तर आपल्याला जर फूड कलर टाकायचा असेल तर आपण तसंही करू शकतो, पण मी याच्यात कुठलाही फूड कलर न टाकता जसं आहे तसंच नॅचरल कलर मी ठेवलेला आहे. आता आपल्याला जर इतका मोठा रोल नको असेल तर आपण आणखी त्याचे अर्धे काप करून याप्रमाणे छोटे रोलसुद्धा करू शकतो. बघा किती सुंदर असा रोल आपला झालेला आहे. तर लहानपणी आमची आजी काय करायची बघा, असेच आंब्याचे पापड करायची आणि ते वाळेस्तोवर तर संपूनही जायचे, म्हणजे इतके टेस्टी लागायचे. तर ही आमच्या आजीचीच रेसिपी आहे, पारंपरिक ही रेसिपी आहे. तर वाळवणातील हा पदार्थ आंबा रोल आपल्याला कसा वाटला मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवू शकता. तर याप्रमाणे आपण हे सगळे रोल करून घेतले. बघा किती सुंदर दिसतात, अगदी नॅचरल असा कलर आलेला आहे. आणि आपण जास्त क्वांटिटीमध्ये 5-6 किलोचे असे करू शकतो, रोल करून ठेवू शकतो आणि आणखी त्याला ऊन देत राहायचं मध्ये मध्ये. तर असं हे आंबा रोल आपल्याला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you so much.